तुकोबाराय आईचा प्रेमाचा पुरावा देत आहेत. मायबाप प्रेम करणारं जग आहे, पण आई एवढं प्रेम कोणी करू शकत नाही. किती प्रेम करते महाराज आई, किती प्रेम करते. एका आईच्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाला आपण जमलाय. रोज गोड उदाहरण देतोय बघा, फार गोड आहे. आमचे दिनेश दादांनी एवढ्या लांबून गुणीजन बोलवले आहेत, एवढा मोठा खर्च केलाय, मोठा कार्यक्रम केलाय. फार गोड उदाहरण द्यायचं. आई किती प्रेम करू शकते, आई एवढं प्रेम जगात कोणी करू शकत नाही. मुलासाठी आई प्राण देऊ शकते महाराज. दररोज उदाहरण देतो कीर्तनातून, ऐका फार गोड आहे. काबाड कष्ट करणारी माय आहे, कोणाच्या तरी बांधावर जाणारी माय आहे, कोणाची तरी भांडी धुणं करणारी माय आहे. आणि आईच्या पोटी तीन चार वर्षाचा एक बाडू नावाचा पोरगा आहे. विखरणकर, एवढं गोड तुम्ही कीर्तन ऐकतायत, एवढं माझ्या कीर्तनातलं उदाहरण घरी न्या, माझं कीर्तन सफल होईल. फार गोड आहे बघा. चार पाच वर्षाचा बाडू नावाचा पोरगा आहे. आई बाडूला काम लावत नाही. बाडू मी कष्ट करेल पण तू अभ्यास करायचा. बाडू शाळेत जातोय, ऐका ऐका गडबड करू नका. बाडू शाळेत जातोय, शाळेतून घरी येतोय, दप्तर ठेवलं की आई जवळ येतो, आईला पहिला प्रश्न विचारतो, आई आई सांग नाही तुला देवाने एक डोळा का दिला? आई आई तू अपंग डोळ्याची का आई? आई मला पोरं चिडवतात, आई मला पोरं म्हणतात अपंग डोळ्याचा बाईचा पोरगा आला. बाड्या अरे तुझ्या आईला एकच डोळा आहे. आई मला चिडवतात ते मला बरं वाटत नाही. आई ऐका विखरणकर, सांगून वेळ घ्यायचा नाही, मांडायचं आहे की आई किती प्रेम करू शकते बघा. आई दुर्लक्ष करायची त्याच्याकडे, बाळू जाऊ दे, बालक आहेत, अज्ञानी आहेत. रोजच ते तोच विचारायचा बाळू. आई काबाड कष्ट करायची, बाळू शिकायचा. बाळू पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी अकरावी बारावी आणि मायबाप बारा बारावीला बाळू राज्यात एक नंबरला आला. पेपरला बातमी आली, खेड्या गावातला बाळू राज्यात एक नंबरला आलाय. गावाने मिरवणूक काढली, आईला आनंद वाटलाय. शेतात गेली होती कामाला, शेतावर कानावर जर चाली, अरे माझा बाळू एक नंबरला आला. दावा दावात घरी आली, दोन चार काही पैसे पडले होते, पेढे विकत आणले, दोन तीन फोडी केल्या पेढ्याच्या, गलीत वाटते माय महाराज. बाळू घरी आला, कडकडून बाळूला मिठी मारली. बाळू मी काम करून तू अभ्यास केला ना, चीज केलं बाळू तू. शाळेने त्याचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवला. दिवस ठरला सकाळी नऊ वाजता बाळूचा सत्कार करायचा. आई सकाळी उठली, तुटलेल्या पेटीमध्ये एक ठेवणीतली साडी ठेवलेली ती आईने, ती साडी परिधान केली. बाळूने सुद्धा चांगले कपडे परिधान केले, टॉय वगैरे लावलाय.
बाळू विचारतो, आई आई तू का तयारी करते? अरे बाळू सत्कार समारंभ आहे ना तुझा, हा मला नाही यायचं. अरे मुलाचा समारंभ आहे, सत्कार आहे, सन्मान आहे, काय येऊ मी, आलो पाहिजे मी. बाळू म्हणतो नाही आई, आई आई तुला माझी शपथ आहे, तू जर शाळेत आली आई, आई आई तू जर शाळेत आली तर मुलं मला चिडवतील आई, आई मला चिडवतील आई, बाळ्या तुझ्या आईला अपंग डोळा आहे, तुझ्या अपंग डोळ्याची आहे, मला ते बरं वाटणार नाही आई, आई तुला माझी शपथ आहे, आई तू येऊ नको, येऊ दे ना बाळू, अरे माई आहे मी तुझी, नाही यायचं आहे, माझी शपथ आहे तुला. साडी काढून टाकली आईने, पुन्हा ती फाटकी साडी परिधान केली. बाळू आईला सांगून निघून गेला. अर्धा तास रडली आई घरामध्ये, नाही राहू शकत महाराज, मुलाचा सन्मान असेल बरं वाटत नाही आईला. काय सांगितलं आपल्या बाळ्याने, शाळेत यायचं नाही, मग लांबून कार्यक्रम बघायला काय. आईने फाटकी शाल त्या ठिकाणी साडीवर घेतली आणि कोसभर अंतरावर एका झाडाच्या गुंथ्याला उभी राहिली आई आणि दुरून तो कार्यक्रम बघायला लागले. अख्खं गाव शाळेमध्ये उपस्थित आहे. बाळू खुर्चीवर बसलाय. सूत्रसंचालन करणाऱ्या शिक्षकांनी पुकारलंय, अरे आपल्या गावाचा एक मोलकरणीबाईचा बाळू, काबाड कष्ट करणाऱ्या स्त्रीचा बाळू आज राज्यात एक नंबरला येतोय. कोणामुळे? आईमुळे. बोलता बोलता सरांचं लक्ष आईकडे गेलं. आई अरे एवढ्या लांब का उभे आहेत, या ना तुम्ही स्टेजवर. अरे तुमच्यामुळे तर बाळू नंबरला आला, तुमच्यामुळे आपल्या गावाचं नाव उज्ज्वल झालंय. अरे तुम्ही काम केलं नसतं तर बाळूला कोणी खाऊ घातलं असतंय. आई या ना स्टेजवर. आई नाही म्हणते, नाही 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 सर, इथंच मी बरी आहे. दोन शिक्षकांना पाठवलंय, बळजबरीने आईला स्टेजवर आणलंय. शिक्षकांनी पुकारलं, ज्या आईमुळे बाळू घडला, ज्या आईमुळे नंबरला आला, ज्या आईमुळे तो हुशार झाला, त्या आईच्या हातूनच त्या बाळूचा सन्मान करायचा. मायबाप, आईने शाल श्रीफळ घेतलंय, बाळूच्या अंगावर टाकले, नारळ दिलंय. आईला स्टेजवर पाहिलं बाळूने आणि तळ पायाची आग मस्तकाला गेली बाळूची. आई आई तुला किती सांगितलं येऊ नको शाळेमध्ये, तरी तू ऐकलं नाही, माझी शपथ तुला लागली नाही आई. आई आई राग आहे मला तुझ्यावर. बाळूने तो सत्कार स्वीकारून घेतला. ऐका मायबाप, बाळू त्या मिनिटाला बाळूने बस गाडी धरली, आपल्या आईला आणि आपल्या गावाला सोडून बाळू निघून गेला. बाळूने तालुका सोडून दिला, बाळूने जिल्हा सोडून दिला, बाळूने आपला राज्य सोडून दिलं, बाळूने आपला देश सोडून दिला. परदेशात बाळू निघून गेलाय. पाणी प्रत्येकाच्या डोळ्याला. रडवण्यासाठी मला सांगायचं नाही तुम्हाला, मला आईचं प्रेम काय आहे ना त्याच्यासाठी तुमच्या समोर मांडायचं आहे. बघा, बाळू निघून गेलाय. आई दररोज येते बस स्टँडला येऊन बसते, येणाऱ्या जाणाऱ्या बस गाडीकडे पाहते. अरे लहानसा बालक आहे, राग आहे तोपर्यंत येणार नाही, पण राग गेला की घरी आल्याशिवाय राहणार नाही. मग आईने दोन दिवस, दहा दिवस, महिना, एक वर्ष, दोन वर्ष, तीस वर्ष वाट पाहिली, नाही आला बाळू.
त्या झोपडीमध्ये बाळूची आठवण करता करता माय निघून गेली दादा. चाळीस वर्ष गेले आता आता आणि बाळू परदेशात भला मोठा साहेब झालाय. काहीतरी कामासाठी आपल्या मायदेशी बाळू परत आला. परत आल्यानंतर आपल्या जिल्ह्यात आला, तालुक्यात आला आणि त्या तालुक्यात त्याला आपलं गाव आठवलं. रे आपण एका खेड्या गावामध्ये राहायचो, आपल्या अपंग डोळ्याची माय होती, जाऊन बघू बरं ती जिवंत आहे की नाही. आता गावात बाळू आला, गाव पूर्ण बदलून गेलंय. जिथं मोकळी जागा होती तिथं शॉपिंग बांधल्या गेल्या, जे मातीची घरं होती तिथं आता स्लॅबची घरं बांधली गेली. या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून त्या गलीत बाळू आपल्या झोपडी समोर आला. आता झोपडी पूर्ण अस्ताव्यस्त झाली आहे, पूर्ण झाडं झोपडीवर आली आहेत. बाळू जे झाडं बाजूला केली, साखळ दरवाजाची उघडवली, झोपडीत प्रवेश केला आणि झोपडीकडे पाहून बाळूच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. बाळू म्हणायचं, मी इथं जेवायचो, इथं अभ्यास करायचो, इथं झोपायचो. होती अपंग डोळ्याची माय. झोपडी खाली पाहून असं वाटतंय आता नसेल आपली माय गेली की काय. बाळूला कोपऱ्याला एक ब्लॅक अँड व्हाईट फोटो बापाचा दिसलाय. बाळून त्या फोटोकडे पाहिलंय, पूर्ण फोटोवर झाडं आले. बाळू त्या फोटो जवळ गेला, झाडं बाजूला करायला लागलाय आणि झाडं बाजूला करता करता त्या फोटोच्या कोपऱ्याला बाळूला एक कागदाची चिठ्ठी लागली. अशी चिठ्ठी बाळूला लागली. बाळूने ती चिठ्ठी मोकळी केल्यावर काय आहे तर अपंग डोळ्याच्या आईने बाळूसाठी काहीतरी लिहिलं होतं. प्रिय बाळू, बाळू मी तुझी अपंग डोळ्याची आई आहे. त्या दिवशी बाळूला कळालं की आपल्या आईला सुद्धा लिहिता वाचता यायचं. बाळू मला माहिती तुझा राग साहजिक आहे, खरंच मी यायला नव्हतं तुझ्या स्टेजवर, पण बाळू खरं सांगू का मला यायचं नव्हतं, पण तुझ्या शिक्षकांनी बळजबरीने आणलं बाळू. पण बाळू ज्या दिवसापासून गेला त्या दिवसापासून असा एकही सेकंद गेला नाही की तुझी आठवण आली नाही बाळू. बाळू मी तर या जगातून गेली बाळू, पण मला माहिती आहे एक ना एक दिवस तू या झोपडीत येशील आणि मला माहिती आहे, म्हणून मी चिठ्ठी तुझ्यासाठी लिहून जाते. याचं कारण तुला आठवतं का बाळू? तू मला लहानपणी एक प्रश्न विचारायचा. आता बाळूला आठवण नव्हती कोणता प्रश्न, चाळीस वर्ष गेले होते, कोणता प्रश्न असेल, आपण कोणता प्रश्न विचारायचो आईला? आई आठवत नाही मला. चिठ्ठीमध्ये आईने लिहिलं होतं, बाळू तुम्हाला एक लहानपणी प्रश्न विचारायचा, शाळेतून आला की तू म्हणायचा, आई आई तू अपंग डोळ्याची का? आई देवाने तुला एक डोळा का दिला? बाळू आई तुझ्या प्रश्नाचं उत्तर या कागदामध्ये लिहिलं आहे. आता बाळूला आतुरता वाटली, अरे खरंच खरंच आपण विचारायचो आईला एक डोळ्याची का, अपंग डोळ्याची का, का असेल या अपंग डोळ्याची? बाळू आता आतुरतेने वाचायला लागला. आईने लिहिलं होतं, बाळू ऐक, बाळू, जेव्हा मी आईच्या पोटी जन्माला आली ना माझ्या, तेव्हा देवाने मला दोघेही डोळे दिले होते, एकही अवयव कमी नव्हता मला. आईच्या पोटी जन्माला आली, काबाड कष्ट करणारी माय बाप होते माझी, गरिबीची परिस्थिती होती. तुझ्या बापाशी माझं लग्न करून दिलं. तुझा बाप व्यसन करणारा होता बाळू, पैसा गरी गरिबीची परिस्थिती तुझ्या बापाकडे. तुझ्या बापाने तुझा गर्भांचा ऊस माझ्या पोटात ठेवलाय आणि तुझा बाप व्यसनामुळे निघून गेला बाळू. आई वडील वारले, जगात कोणी नाही माझं. तुझ गर्भात होता तशीच कामाला जायची, पैसे आणायची. जेव्हा नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले बाळू, दवाखान्यात गेली आणि मी जेव्हा तुला जन्मा जन्माला घातलं ना बाळू, तेव्हा डॉक्टर धावत धावत आले, आई साहेब आनंदाची बातमी आहे, तुम्हाला पोरगा झालाय. अंतकरण सुपासारखं मोठं झालं बाळू, गरज नाही आता कोणाची मला. का एका डोळ्याचं साधन माझं जन्माला आलंय. पण बाळू डॉक्टरांनी दुसरी घटना दुःखाची दिली. आई साहेब आनंद आहे तुम्हाला पोरगा झाला, पण दुःखाची घटना अशी आहे. म्हणजे काय, तुमच्या मुलाला सर्व अवयव आहेत, पण तुमचा पोरगा एकच डोळ्याने जग पाहू शकेल, दुसऱ्या डोळ्याने त्याला जग पाहता येणार नाही. मी पाय धरले, डॉक्टर साहेब असं करू नका. डॉक्टर साहेब माझ्या मुलाला कोणी अपंग डोळ्याचं म्हणू नये, माझ्या मुलाला कोणी नाव ठेवू नये, माझ्या मुलाने दोघेही डोळ्यांनी जग पाहावं, काही करा डॉक्टर साहेब, मी त्याच्यासाठी रात्रंदिवस करायला तयार आहे, पण त्याला दोघेही डोळे पाहिजे. डॉक्टर म्हणायला लागले, आई साहेब पर्याय एकच आहे, पोरगा आता लहान आहे, आता ज्याचा ऑपरेशन होऊ शकतंय याला कोणाचा तरी डोळा टाकावा लागेल. कोण होतं बाळू माझ्याजवळ? आ होतं कोण? अरे माय नाही, बाप नाही, भाऊ नाही, पती नाही, कोण होतं? कोणी नाही. मी रडताना ठरवलं, जगायचं मुलासाठी, मरायचं मुलासाठी. डॉक्टर साहेब माझा डोळा चालेल का? रक्तग्रुप चेक केला, दोघांचा रक्तग्रुप एक निघाला. काही विचार न करता बाळू मी माझा एक डोळा काढला आणि डॉक्टर साहेबांच्या हातात दिला. तेव्हा डॉक्टरांनी तुला तो डोळा टाकला, तेव्हापासून तुला दोन डोळे आले आणि मी अपंग डोळ्याची झाली. परिणाम शिवरंजन परिणाम झाला काय बाळू? तेव्हा तू दोन डोळ्याचा झाला आणि मी अपंग डोळ्याची झाली बाळू. जन्मत होती. विचारायचं ना तुम्हाला प्रश्न आहे. बाळूला आता पश्चाताप आला, बाळू ढस ढस रडायला लागलाय. बाळूने जो कागद धरलाय, चेहऱ्याला लावलाय. मायबाप मी तुम्हाला सर्वांना विचारतोय, आता बाळू किती दिवस रडला म्हणजे माय परत येणार आहे? नाही येऊ शकत. बाळूने त्या फोटो समोर गुडघे टेकले, चिठ्ठी हातामध्ये घेतली आहे, दोघा हात वरती केले आणि आईला आनंद आरोडी मारू लागला. ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई, चुकलं तुझं बाळाई, रडते दाई दाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई. रडून रडून खचित झाला पोरगा. किती रडला म्हणजे माय परत येणार आहे. सांगून वेळ घ्यायचा आणि अश्रू आले प्रत्येकाच्या डोळ्याला. मला मांडायचं आहे की दादा बघा, स्वतःचा अवयव काढून मुलाच्या हातात देऊ शकते, एवढं प्रेम फक्त आईच करू शकते, दुसरं कोणी करू शकत नाही. ते आमचे गुणीजन महाराज किती प्रेम करतात लोक आपल्यावर, किती चांगलं खायला देतात. पण रात्री कीर्तन करून गाडीत बसलो, बाराचा काटा पुढे गेला की आमची आई फोन करते, भाऊ हळू प्रवास कर, गडबड करू नको. घरी जात नाही तोपर्यंत आमची आई झोपत नाही. दारावर थाप टाकली, एका थापेत आई दरवाजा उघडवते आणि पहिला प्रश्न गोकुळ महाराज आई विचारते की भाऊ तू जेवला होता का? एवढं निस्वार्थ प्रेम फक्त मायच करू शकते दादा, दुसरं कोणी करू शकत नाही. माय पंच्याऐंशी वर्षाची असू द्या, माय सत्तर वर्षाची असू द्या, जगातली माय गेली की पुन्हा नाही, पुन्हा मिळत नाही. एवढं घर असतं आपल्याला वाटतंय आता पैसा आहे आपल्याकडे, पण महाराज सुरुवातीला आपल्या आईवडिलांनी गरिबाच्या अवकडा सहन केलेल्या असतात. किती गोड शब्द आहे, पाठ आहे तुमचं सर्वांचं ते गीत. काय अवकडा सहन केलेले असतात आईने, किती गोड शब्द आहे म्हणतात ना काय. हे तडपत्या उन्हात अनरख रख त्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या गमात, कधी मिळेल मुठीभर घास, कधी गडेन तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. किती प्रेम करते महाराज. शाळेतून दोन पोरगा दोन मिनिटं पोरगा उशिरा येऊ द्या, दोन मिनिटं गलोगली पाहणारा बाप नसतो संदीप महाराज, ती पाहणारी आईच असते. किती गोड शब्द आहे. शाळेतून घरी येताना कधी उशीर मजला होई, गल्लो गली पाहता फिरे मला तू गाई, तुझ्या या प्रेमाची ग ओ तुझ्या या प्रेमाची ग कधी जाणीव झाली नाही. किती गोष्ट आहे, माय एवढं प्रेम कोणी करू शकत नाही. म्हणून जग जरी मोठं आहे पण जगापेक्षा सुद्धा माय मोठी. किती गोड शब्द हे म्हणतात ना काय, सबसे बडी हे माँ, सबसे बडी है माँ, हो
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, हो माँ,
सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, हो माँ, सबसे
बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
हो माँ से बढ़कर कोई नहीं है, वो देती है दुआ,
वो देती है है जना,
दुआ
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, ओ सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
माय मनी सोडी गईना संसार उभा, सोडी दिन घरदार, सोडी गईना दादा, आते कशी चालनी गईना करणी मनी शोभा, आते कशी चालनी गईना करणी मनी शोभा, आते कशी चालनी गईना करणी मनी शोभा.
वा
माय मनी सोडी गई
संसार उभा,
सोडी देना घरदार,
सोडी गैना दादा, आते कशी चालणी गैना
करणी मन शोभा, आते कशी चालणी गैना करणी मन शोभा.
एका बळ कष्ट करी सन दिन काळात तिने नातू पंतू सोडी गैना करी गई सोन.
नातू पंतू सोडी गैना करी गया सोना.
हे माय मनी होती दादा कैवल्य ना गाभा, सोडी दिन घरदार सोडी गैना दादा, आते कशी चालणी गैना करणी मन शोभा.
आते कशी चालणी गैना करणी मन शोभा.
आ, आ,
आते कशी चालणी गैना करणी मन शोभा. आते कशी चालणी गैना करणी मन शोभा.
वा, नाही करू शकत महाराज, आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. वाहे माऊलीचे चित्त, आईचं चित्त ओरिजिनल, आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. आई वारू द्या.